आज आपण Hackathon विद्यार्थी नोंदणी कशी करतात मोबाईलच्या साहाय्याने या ठिकाणी आपण पाहूया. इयत्ता सहावी ते आठव्या वर्गातील विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. Hackathon नोंदणी आपल्याला करायची आहे. तर आपण मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त याची मी कॉपी पेस्ट केलेली आहे, तर या ठिकाणी मी पेस्ट करतो बघा. याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे Hackathon दोन हजार चोवीस पंचवीस ही वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर यामध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो बघा, नंतर आपण रजिस्ट्रेशन करूया. म्हणजे यामध्ये
विद्यार्थी नोंदणी शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी आहे.
शेवटची तारीख, यामध्ये सहभागी विद्यार्थी सहावी ते आठवी विद्यार्थी आपण नोंदणी करू शकतो. जास्तीत जास्त तीन मॉडेल, एका शाळेतून जास्तीत जास्त तीन मॉडेल म्हणजे प्रतिकृती पाठवू शकतो. विद्यार्थी गटात सहभागी होणार आहे, ते एका गटात दोन विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. आणि यामध्ये शाळा आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय आणि शासकीय अनुदानित शाळा यामध्ये सहभागी होऊ शकतात. यामध्ये विषय, थीम म्हणजे कोणकोणते विषय आपण घेणार आहोत, आरोग्य, कृषी, वाहतूक व दळणवळण, दर्जेदार शिक्षण, नागरी विकास रचना, पर्यटन, संगणकीय विचार, स्वच्छता, अन्न आणि पोषण, परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, लिंग समभाव, सांस्कृतिक वारसा, प्रदूषण व डिजिटल सुरक्षा या एका विषयाविषयी थीमवर आपण हे Hackathon बनवणार आहोत. या ठिकाणी आपण हा जो खालचा हे दिसतो बघा, पार्टिसिपेट हा शब्द दिसतो खाली बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल पार्टिसिपेट, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला शिक्षकाला या ठिकाणी नोंदणी करायची आहे, म्हणून शिक्षकाचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. मी टाकून घेतो बघा, याला या ठिकाणी ओके करा. नंतर या ठिकाणी शिक्षक शिक्षकाचा ईमेल I D टाका, ओके म्हणा, ओकेला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी मार्गदर्शक शिक्षकाचे नाव लिहा, ओके हा ऑप्शन आहे, ओकेला या ठिकाणी क्लिक करा. मी मेलला या ठिकाणी लिंक काय आहे तर मेल, मेलला या ठिकाणी क्लिक करतो आणि ओके हा ऑप्शन दिसतो, याला क्लिक करा. या ठिकाणी आपल्या शाळेचं पूर्ण नाव टाईप करा, ओके ऑप्शन दिसतो, ओकेला या ठिकाणी क्लिक करा. शाळेचा प्रकार काय आहे आणि जिल्हा परिषद शाळा आहे, स्थानिक स्वराज्य संस्था याची शाळा आहे, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेला या ठिकाणी क्लिक करतो आणि ओके हा ऑप्शन दिसतो बघा, ओकेला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी you dice number टाकतो बघा, माझ्या शाळेचा you dice number टाकतो. You dice बरोबर तपासून घ्या.
आणि ओके ऑप्शन दिसतो बघा, ओकेला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, या ठिकाणी ओके करा. या ठिकाणी आता तुमचा जो तालुका असेल तो तालुका या ठिकाणी सिलेक्ट करा आणि ओके करा. या ठिकाणी विद्यार्थ्याचं पूर्ण नाव टाईप करा. जो विद्यार्थी आपण घेणार आहोत, सहावी ते आठव्या वर्गातील विद्यार्थी आपण जो घेणार आहोत, या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव टाईप करा आणि या ठिकाणी ओके म्हणा. तर सहभागी विद्यार्थी क्रमांक, त्याचं लिंग काय, जेंडर, ती मुलगी आहे म्हणून फिमेलला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. याला ओके करा. ती कोणत्या वर्गातली आहे तर ती सातव्या वर्गातली आहे म्हणून सातवीला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. याला ओके करा. आता सहभागी विद्यार्थी क्रमांक दोन म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी टाईप करा, ठिकाणी ओके करा. ती मुलगी आहे, स्त्री आहे, फिमेल आहे, फिमेल या ठिकाणी मी क्लिक करतो. याला ओके करा, याला ओके करा. आता या ठिकाणी आपल्याला प्रकल्प म्हणजे प्रतिकृतीचे name of model ex exhibit या ठिकाणी आपल्याला जे आपण मॉडेल सादर करणार आहोत, प्रकल्प सादर करणार आहोत, त्या प्रकल्पाचे नाव या ठिकाणी लिहा. थीम आहेत बघा, आरोग्य, कृषी, वाहतूक, दळणवळण, दर्जेदार शिक्षण, नागरी विकास रचना, पर्यटन, संगणकीय विचार, स्वच्छता, अन्न आणि पोषण, परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, लिंग समभाव, सांस्कृतिक वारसा, प्रदूषण, डिजिटल सुरक्षा. यापैकी जे तुम्हाला ज्या विषयावर तुम्हाला बनवायचे असेल मॉडेल तो विषय या ठिकाणी टाका. मी या ठिकाणी टाकतो बघा. आता बघा अन्न आणि पोषण, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तुमचं कसं आहे या ठिकाणी ते मॉडेल या ठिकाणी नाविन्यपूर्ण आहेत का, सुधारित साहित्य वापरून केलेले आहेत का, कार्यरत प्रतिकृती आहेत का, या ठिकाणी सुधारित साहित्य वापरून केलेले आहेत की नाविन्यपूर्ण आहेत, कार्यरत प्रतिकृती आहेत. तर या ठिकाणी जे तुम्हाला वाटत असेल या ठिकाणी या ठिकाणी ते टाईप करा. या ठिकाणी सुधारित साहित्य वापरून केलेले आहेत, याला या ठिकाणी मी क्लिक करतो, याला ओके करा. जे प्रतिकृतीची सविस्तर मुद्दे न्याय प्रस्तावना या ठिकाणी करायची आपल्याला. समस्या विधान दिलेले आहेत. समस्या काय आहेत? बालकांचे बालकांचे कुपोषित प्रमाण, याला या ठिकाणी मी ओके करतो. प्रतिकृतीचे सविस्तर मुद्दे प्रस्तावना या ठिकाणी सांगितलेले बघा. विषय समस्या निवडण्याचे कारण, हे समस्या निवडण्याचे कारण काय, हे पूर्ण प्रतिकृती सविस्तर मुद्दे प्रस्तावना या ठिकाणी लिहिलेले. विषय समस्या निवडण्याचे कारण सांगितलेले. शाळेमध्ये विद्यार्थी वयानुसार त्यांचे वजन उंची वाढलेली आढळली नाही. आता याला या ठिकाणी ओके करा. प्रतिकृतीचे सविस्तर मुद्दे प्रस्तावना म्हणजे प्रतिकृतीतील वैज्ञानिक तत्व काय, या ठिकाणी ओके करा. आता या ठिकाणी प्रतिकृती शाश्वत ध्येयामधील कोणत्या ध्येयाशी सुसंगत आहेत? गरिबी नष्ट करणे, शून्य उपासमार, चांगले आरोग्य आणि कल्याण, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लिंग संबंध लिंग समानता. हे जे थीम दिलेले आहे बघा, यापैकी माझं शून्य उपासमार, चांगले आरोग्य आणि कल्याण व्हायला पाहिजे, म्हणजे यापैकी चांगले आरोग्य आणि कल्याण मी सिलेक्ट करतो आणि ओके करतो. प्रति प्रतिकृतीच्या शाश्वत ध्येयानुसार थोडक्यात वर्णन, short description of model exhibition related to S D G, याला या ठिकाणी आता ओके करा. तर या ठिकाणी आपण साहित्य कोणकोणते वापरलेले बघा. आपण हे जे बनवणार आहोत प्रतिकृतीची सविस्तर मुद्देन्याय वर्णन, या ठिकाणी प्रतिकृतीचे उपयोगात आणलेले साहित्य कोणकोणते वापरलेले आपण या ठिकाणी आपण याला ओके म्हणूया. आणि प्रतिकृती निर्मिती प्रक्रिया सांगितलेली आहे, process of construction and working of the model.
ठिकाणी याला ओके करा. या ठिकाणी उपयोजन कसं करायचं आपल्याला, तर या ठिकाणी ओके करा. यामध्ये सदर प्रतिकृतीचा उपयोग उपयोग करून भविष्यात्मक आपली योजना काय असेल याबद्दल थोडक्यात वर्णन करा. म्हणजे आपण जो मॉडेल बनवलेला आहे त्याच त्या संदर्भात म्हणजे आपल्याला आपली योजना काय असेल, भविष्यात्मक योजना काय असेल. नंतर या ठिकाणी ओके करा. त्यासाठी कोणते संदर्भ साहित्य वापरलेले आहेत या ठिकाणी पुस्तक, मासिके, वर्तमानपत्र. नंतर या ठिकाणी आपण याला ओके करूया. या ठिकाणी आता शेवटचं काम राहिलेलं आपल्याला प्रतिकृती म्हणजे जे मॉडेल किंवा जो आपण चार्ट बनवलेला असतो, प्रतिकृतीचे छायाचित्र बनवलेले असेल, फोटो काढलेले असतील, तर या ठिकाणी आपल्याला तो चूज ॲन इमेजला या ठिकाणी क्लिक करायचं. दहा एम बीपर्यंत आपल्याला अपलोड करायचं. याला जर आपण क्लिक केलं या ठिकाणी तर आपण जो आपल्या गॅलरीत कुठं जर सेव्ह असेल तर सेव्ह असेल तर या ठिकाणी घ्यायचं, सबमिट करायचं. अरे आपल्याला ही शेवटची पायरी हे आपल्याला अशा प्रकारचं इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.